नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. हे बघा की जे सगळे अमेरिकेचा हवाला देऊन वहा म्हणजे ट्रम्पनी फोन कसा केला होता आणि नरेंद्र सरेंडर कसे हो गए अशी टीका राहुल गांधी जे करत होते, Congress चे जे सगळे प्रवक्ते नेते पटर पटर करत होते ऑपरेशन सिंदूरवरती, अगदी आपल्या लोकसत्ताचे संपादक असणाऱ्यांनी सुद्धा इतक्या वेळा त्यांनी म काय ट्रम्पनी कसा उल्लेख केला आणि सगळं सीज फायर म्हणजे सगळं युद्धबंदी कशी झाली आणि भारताने अमेरिकेच्या समोर शेपूट कशी घातली, नांगी कशी टाकली, असा सगळा प्रचार गेले दोन महिने ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवरती करण्यात आलेला होता. कालची गोष्ट अशी आहे की अमेरिकेनं दहशतवादी संघटनांच्या यादीमध्ये म्हणजे ब्लॅकलिस्टमध्ये T R F, the resistance resistance front T R F ज्या संघटनेनं पहलगामच्या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली होती त्यांचं नाव काळ्या यादीत टाकलेलं. आता हा जो फटका चपराक लगावलेली अमेरिकेनं, ती हे काँग्रेसी आणि हे जे सगळे पंटर डावे जे बडबड करत होते लिब्रांडू या ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीमध्ये एक भूमिका आम्ही तरी वारंवार आधीपासून मांडत आलेलो होतो की जे देशाच्या संबंधित विषय आहे, देशाचं संरक्षण, देशाची लोकशाही, संविधानात्मक चौकट, ही जी आपली उदारमतवादी एकशे चाळीस कोटी अशी जी लोकसंख्या आहे, विशेषतः प्रामुख्यानं सनातनी हिंदूंची, आणि त्याच्यामुळंच लोकशाहीचं इतकं मोठं असलेलं हे राष्ट्र जगातलं आपण कसं टिकून ठेवलेलं हे आम्ही वारंवार सांगत होतो की ज्या ज्या वेळी कोणीही पक्ष, त्याच्यानंतर बाकीचं कोण व्यक्ती सगळं बाजूला ठेवा, देशावरती हल्ला करत असेल, देशाच्या एकात्मतेला बाधा येणारी जर कोणी गोष्ट उपस्थित करत असेल, या सगळ्याचा कडक शब्दामध्ये निषेध करून आपल्याला देशाच्या बाजूने उभं राहावं लागेल. ऑपरेशन सिंदूरच्या सगळ्या प्रकरणामध्ये हे वारंवार सिद्ध झालेलं होतं की आपण कशा पद्धतीनं हा हा म्हणजे नुसतं पहलगामच्या हल्ल्याचं तर सूड उगवलाच तो मुद्दा नाही चालला, पण ज्या पद्धतीनं सगळ्या जगाच्या समोर उदाहरण दिलं की नेमकं सगळ्या गावातून खडाच नेमका वेचावा, त्या पद्धतीनं त्यांचे सगळे जे दहशतवादी केंद्र होते ते बरोबर टार्गेट करून उद्ध्वस्त केले. त्यासाठी आपल्याला अख्खी लढाई पाकिस्तानच्या विरोधात उभी राहावी लागली नाही. सर्जिकल स्ट्राईकचा हा जो नवीन प्रकार आपण जगाला दाखवून दिला त्याच्यामुळे सगळं जग अचंबित झालं, फक्त आपल्याकडचे डावे लिब्रांडू सोडून. हे वारंवार तुणतुणं वाजत होते की आपण अमेरिकेला कसे शरण गेलेलो होतो आणि आपण कशी युद्धबंदी केलेली आहे. जेव्हा की आपण असं सांगितलेलं होतं की फक्त आपण ऑपरेशन सिंदूर हे संपवलेलं थांबवलेलं नाही, म्हणजे संपवलेलं नाही. ऑपरेशन सिंदूर हे चालूच आहे, चालूच राहणार आहे. आपण जो युद्धविराम घेतलेला होता तो आपला निर्णय होता आणि तो आपल्या सोयीसाठी होता. बाकीच्या सगळ्या ज्या जागतिक पातळीवरच्या हालचाली किंवा व्यवहाराच्या पातळीवर जे काही सगळं चालू आहे त्याला बाधा येऊ नये किंवा वेगवेगळी कारणे त्याच्यातले तज्ज्ञ सांगतात, तुम्ही जरूर ते Video बघा. पण हे काय तुणतुणं वाजवायचे? राहुल गांधी भर सभेत असं म्हणतात की अमेरिकेतून फोन येतो, नरेंडर सरेंडर, हे वाक्य तुम्हाला लाजा वाटत नाही की हे म्हणत असताना? तुमचा मोदीशी, अमित शहाशी, भाजपशी, संघाशी, मोहन भागवतांशी जो काही विरोध आहे तो ठेवा. तुम्हाला जी काही राजकीय लढाई लढायची आहे ती लढा. आताही बिहारमध्ये निवडणूक आहे, तुम्ही सगळे एकत्र या आणि लढा ना, तुम्हाला काय त्यांच्याशी करायचे ते. इथं तर ते इंडिया आघाडी एकत्र यायला तयार नाहीत. कालचीच गोष्ट आहे की आम आदमी पक्षानं अधिकृतरित्या सांगून टाकलं की आम्ही इंडिया आघाडीचा घटक नाही तर आम्ही स्वतंत्रपणे बिहारमध्ये निवडणुका लढवायच्यात म्हणून. तुमचं तुम्हाला सुधरणं आणि तुम्ही कशामुळे त्यांच्या बरं भाजपवरची टीका हा स्वतंत्र विषय आहे. नरेंडर सरेंडर सारखी घाणेरडी असभ्य भाषेतली टीका ही देशविघातक आहे ना. किंवा गलवान खोऱ्यातलं मी तुम्हाला उदाहरण देतो. चीन घुसला होता, चीन खरं तर ते बफर झोन जो असतो ज्याच्यामध्ये दोन्ही देशाच्या सीमा जेव्हा डिस्प्यूट असतो तेव्हा दोघांनी मिळून संमतीनं एक असा प्रदेश ठरवलेला आहे की ज्या प्रदेशामध्ये कुठल्याही शस्त्राच्या शिवाय फक्त गस्त घालायची आहे. त्या भागामध्ये जेव्हा चीन चीननी घुसखोरी केली हे कळल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं त्या मेजर बाबू जो त्याचं नाव होतं त्याच्या नेतृत्वाखाली आपल्या वीस जवानांनी अतिशय कडक असं त्यांना प्रत्युत्तर दिलं, चीन्यांना मागं रेटलं. हे वीस जण शहीद झाले, त्यांची सगळ्यांची नावं आपण जाहीर केली, त्यांचे शासकीय इतमामानं अंत्यविधी केले. याच्यातलं काही चीनच्या बाजूनं घडलेलं नाहीये. आज तागायत त्यांनी त्यांची यादी जाहीर केलेली नाही किती लोक शहीद झालेत ते. शंभराच्या जवळपास त्यांचे लोक गेले, तर ते केवळ आपल्या सैन्याच्या हातामध्ये असलेले ते ला लोखंडी हे त्याला लावलेले खिळे, कारण की शस्त्र दुसऱ्या हातात घ्यायचे नव्हते. हातगायची लढाई म्हणतो त्याच्यामध्ये आपण चीन्यांना मात दिली होती गलवान खोऱ्यामध्ये दोन हजार वीसला. तेव्हा हे काय बोलत होते? हेच पंटर राहुल गांधी तेव्हा काय बोलत होते? चीन कसा घुसलेला आहे म्हणून. त्या प्रत्यक्ष त्या बफर झोनमध्ये ते होते आणि तिथूनही आपण त्यांना मागं रेटलेलं आहे. आणि जेव्हा वारंवार हे विचारलं गेलं की तुम्ही कशाच्या हवाल्यानं म्हणता चीन घुसलाय म्हणून, आपल्या सैन्याच्या प्रतिनिधींनी, मीडिया पर्सननी, पी आर ओनी बाहेर येऊन काय सांगितलं, ही सगळी माहिती दिली. त्या भागामध्ये आपल्या संरचनांचं जाळं कसं आपण उभं करतो आहोत, म्हणजे रस्ते कसे होत आहेत, पूल कसे होत आहेत, त्याच्यानंतर तिथे एअरस्ट्रीप कशा, धावपट्ट्या कशा उभारल्या जात आहेत किंवा हेलिपॅड कसे तयार केले जात आहेत, दवाखाने कसे उभार उभारले जात आहेत सैनिकांच्यासाठी, हे सगळं आपले सैन्याचे प्रतिनिधी बाहेर येऊन स्वच्छपणे सांगत होते. त्याच्यावरती विश्वास न ठेवता हे सगळे पंटर तेव्हा सुद्धा काय म्हणत होते की आपण चीनला कसे शरण गेलो आणि चीन कसा घुसलाय, चीन के आंख में आंख डालकर अपने पंतप्रधान नहीं बोल सकते, हे त्यांचे वाक्य होते तेव्हाचे, पाच वर्षापूर्वीच.
आणि आता तेच आपण प्रत्यक्षामध्ये ह्या ज्या सर्जिकल स्ट्राईकनी जे पूर्ण कंबरडं मोडलेलं पाकिस्तानमधल्या दहशतवादी केंद्रांचं, आणि हे सांगताना काय सांगतायत की नरेंडर सरेंडर. आता जेव्हा अमेरिकेनं, तुम्ही ह्या अमेरिकेचंच बोलणं गृहीत धरताना तुम्ही ट्रम्प वारंवार जे काही उलटं पालटं बोलायला तेच गृहीत धरत असाल, आता अधिकृतरित्या म्हणजे हे ट्रम्पच्याही तोंडीचं वाक्य म्हणून त्याच्यावरती म्हणजे खरं खोटं काही उलटं पालटं बोलतोय म्हणून त्याच्यावरती काही चर्चा करायची गरज नाही. अमेरिकेनं अधिकृतरित्या टी आर एफला दहशतवादी संघटनांच्या काळ्या यादीत टाकलेलं आहे, त्यांना घोषित केलेलं आहे आणि ह्याला सगळा पाठिंबा हा पाकिस्ताननी कसा दिलेला आहे हे सगळं पुरं पुढं आलेलं आहे. आता त्याच्यावरती हे काही बोलणार नाही. आता त्यांचे जे पंटर पंटर पटर पटर करणारे जे तोंड आहेत ना सगळे प्रवक्ते, ते घाणेरड्या भाषेमध्ये बोलत राहतात. आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो, तुमचा राजकीय विरोध आहे, तुम्ही तो राजकीय विरोध करत राहा, तुमचं ते काम आहे. पण तुम्ही हे करत असताना देशविरोधी कसं काय बनत चाललेला आहात? आपल्या भारताची जी लोकशाही आपण इतकी प्राणपणानं जतन करून ठेवलेली, ही संविधानिक चौकट बळकट करून ठेवलेली आहे. आपल्याकडे सत्तांतर सुद्धा कधीही रक्तरंजित झालेली नाहीयेत, शांततेच्या मार्गाने झालेत. अगदी आणीबाणीचा इतका मोठा लढा झाला, सगळे विरोधक तुरुंगात गेले, तरीही त्याच्यानंतर झालेल्या निवडणुकीमध्ये लोकांनी शांतपणे सत्ता बदल केला आणि ते नालायक ठरल्याच्या नंतर परत ऐंशीला सत्ता बदल करून इंदिरा गांधींच्या हातामध्ये सत्ता दिली. याच्यामध्ये कुठेही रक्ताचा थेंब सांडलेला नाहीये, कुठे लष्कराला मध्ये यावं लागलेलं नाहीये. जे सगळे हे डावे आणि लिब्रांडू हे वारंवार ज्या चीनचा उल्लेख करतात त्या चीनमध्ये लोकशाही का नाही ह्याचं उत्तर देत नाहीत हे. त्या चीनमध्ये एक करोडच्या जवळपास मुसलमानांना कसं मारलेलं आहे आणि मस्जिदी कशा उडवल्या त्याच्याबद्दल काही बोलत नाहीत हे. इथे भारतामध्ये मुसलमानांसाठी हा देश कसा असुरक्षित म्हणणारे ह्याचं उत्तर देत नाहीत की तसं असेल तर हे सगळे रोहिंग्या मुसलमान आणि बाकीच्यांना घुसखोरी करून का विना भारतात का यायचं असतं? पाकिस्तानचे जे नागरिक किंवा बांगलादेशाचे जे नागरिक त्यांच्याकडे व्हिसा होता भारतामध्ये आले, व्हिसाची मुदत संपली तरी अनधिकृतरित्या भारतामध्ये का राहत आहेत? जर भारतातलं सगळं वातावरण मुसलमानांच्यासाठी असुरक्षित असेल तर याचं उत्तर देत नाही ते. रोहिंग्या मुसलमानांना ते मध्ये म्यानमार, त्याच्यानंतर मधला बांगलादेश सोडून भारतामध्ये का यायचं असतं? का नाही तुम्ही बांगलादेशमध्ये घुसखोरी करून राहत, कारण तो मुसलमानच देश आहे. आज अमेरिकेनं हा घाव जो घातलेला आहे त्या टी आर एफचं नाव काळ्या यादीमध्ये घेऊन हा प्रत्यक्ष Congress च्या वरतीच घातलेला घाव आहे. आणि हे जे सगळे आपल्याकडचे लिब्रांडू होते पटर पटर करणारे ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीमध्ये, त्यांना सणसणीत अशी चपराकी परस्परच लगावल्या गेलेली आहे. भारत सरकारने जी धोरणं ऑपरेशन सिंदूर असो किंवा त्याच्यानंतरची मुत्सद्देगिरी असो किंवा नंतर जाऊन एस जयशंकर आपले परराष्ट्र मंत्री त्यांनी चायनाला भेट दिली आणि चायनामध्ये जे सगळं डावाडोल होत चाललेलं आहे, जी काही परिस्थिती होते त्याचा उलटा फायदा घेण्यासाठी म्हणून अमेरिका आणि चायना ह्याच्यामध्ये म्हणून, किंवा आजच भाऊ तोरसेकरांनी एक Video केलेला आहे, ह्यांनी प्रदीप सिंग यांनी एक Video केलेला आहे की हे जे तीन देश आहेत, चायना, ब्राझील आणि भारत, हे जर एकत्र आले तर अमेरिकेला कसं अतिशय काय म्हणता येईल त्याला चॅलेंज, एक आव्हान कसं उभं राहू शकतं हे सांगितले, तो जरूर बघा. इथेच थांबूयात. धन्यवाद.